टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
टायगर ग्रुप आहे का?
हो बोलतोय, Sachin Bhaiya Pawar बोलतोय. कोण बोलतोय आपण?
मी विद्या सावळकर बोलते इथं लातूरहून.
विद्या सावळकर.
सर हां, आम्हाला मदत पाहिजे होती हो.
हां, काय मदत पाहिजे?
कायदेशीर बाबतीत जरा मदत पाहिजे होती की पोलीस आमचं प्रकरण हे करायला लागलेत, मदत करणं गेलेत. तर आम्हाला तुम्हाला बोलायचं होतं एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून की आमच्यावर अन्याय झालेला आहे, आम्ही 3 महिला आहेत पीडित. तर मला तुम्हाला बोलायचं होतं हो सर, मला कायदेशीर मदत पाहिजे होती.
काय विषय?
म्हणजे माझी मुलगी पीडित होती. 2017-18 मध्ये ठरलेलं लग्न मोडून एकतर्फी निर्णय घेऊन मुलांना फसवणूक करून पळून जाऊन दुसरीकडे लग्न केलं होतं.
हं, हं,
माझ्या मुलीचं दुसरीकडे 31 मार्च 2019ला स्वतः मुलगा, मुलाची आई, त्याचे नातेवाईक आमच्यावर दबाव आणले लग्नासाठी इथं. आणि माझ्या पण नातेवाईकांनी आम्हाला भरोसा विश्वास दाखवले होते की जे की आम्हाला कायदेशीर कारवाई करायची होती अगोदरच्या मुलावर.
हं,
तर ह्यांनी आमच्यावर दबाव आणला लग्नासाठी, हे मुलानं, मुलाच्या आईनं, त्याच्या नातेवाईकांना आणि माझ्या रिलेटिव्हजनं. तर हे सगळेजण आमच्या विरोधात जाऊन आमचा मानसिक छळ करत आहेत.
हं,
मग ह्या मुलांनी काय केलंय, लग्न जर लवकर करून द्या म्हणून आमच्यावर जबरदस्ती केली.
हं,
8 दिवस, मग एका महिन्यातच करून द्या, 1.5 महिन्यातच करून द्या म्हणून. आणि लग्नानंतर माझ्या मुलीला फक्त फिरायला घेऊन जाऊन 8-10 दिवसच ठेवून घेऊन टाकलून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मुलं घेऊनच गेला नाही माझ्या मुलीला.
हं.
मग माझं म्हणणं आहे की ह्यानं लग्न करतानाच अगोदर विचार केला नव्हता का? माझी मुलगी अगोदरच पीडित होती, माझ्या मुलीची अगोदरच फसवणूक झालेली होती आणि झालेल्या घटनेमुळे माझी मुलगी तणावात गेलेली होती, डिप्रेशनमध्ये गेलेली होती. मग या मुलाला, या मुलाच्या
काय झालं? हां, पहिल्या अगोदरचं काय होतं विषय?
सुपारी फुटली होती, लग्न ठरलं होतं आणि आम्ही लग्नाच्या तयारीला लागलो होतो. आणि त्या मुलाने एकतर्फी निर्णय घेऊन माझ्या मुलीबद्दल काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगितल्यामुळे 6 महिने बायको म्हणून बोलून भविष्य म्हणजे आम्ही सगळीच लग्नाची तयारी केलेली होती. मग अचानकच नातेवाईकांनी कुणी काय सांगितलं का, काय केलं काय नाही, आणि त्याच्यामुळे त्याने माझ्या मुलीला विनाकारण दोष देऊन ठरलेलं लग्न एकतर्फी मोडून जाऊन दुसरीकडे पळून जाऊन लग्न केलं होतं. आणि आम्ही SPकडे वगैरे गेलेलो होतो, कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत होतो आणि तिथं परस्पर माफीनामा देऊन ते पळून जाऊन दुसरीकडे लग्न केलं होतं. मग आम्ही त्या अगोदरच कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत होतो. तर हिथं त्यांच्याच नात्यातल्या माणसाने हिथं लग्न लावलंय माझ्या मुलीचं दबाव आणून आमच्यावर. आणि मी इथं दत्त मंदिर इंजिनिअरिंग कॉलनीतून बोलते.
लातूरमधून कुठून बोलताय तुम्ही? बर.
हे सगळेजण मिळून आम्हाला मानसिक छळ करायलेत आणि काल आम्हाला 3 तारखेला परत अजून मारहाण केलेत. मला माझ्या मेहुण्यानं, माझ्या बहिणीनं, माझ्या वडिलांनं, माझ्या आईनं, ह्यांनी सगळ्यांनी मिळून मारहाण केलेत.
कोणी मारहाण केलेत?
मग
कोणाला?
मला माझ्या मुलीला अश्लील भाषेत शिवीगाळ करून.
म्हणजे तुमच्याच फॅमिलीमधले लोक आहेत का?
हां, मग ह्यांनीच कसं प्रकरण दाबायलेत, आमच्या विरोधात उभं टाकलेत आणि मुलाला संरक्षण करायलेत दीपक.
मुलगा कोण लागतो तुमच्या जवळच्या नातेवाईकमध्ये?
त्यांचे नाते काय ते मला माहिती नाही. आमचं
नाही मग नाही नाही, मला काय सांगायचंय, तुमच्याच घरातले लोक तुम्हाला विरोध करतात म्हणल्यावर ते मुलगा कोण नातेवाईकमध्ये लागतंय का तुमच्या?
नाही नाही, आमच्या नातेवाईकामध्ये काही लागत नाही, काही नाही. पण हे जे हे मध्यस्थी हे नरसिंग खरटमल जे होता ना, ते अगोदरच्या प्रकरणाशी निगडीत आहे, त्यांचा नातेवाईक आहे ना, आणि ह्यानं आम्हाला ओळख सांगितली होती, भरोसा विश्वास दाखवला होता की जे लग्न झालं.
मग तुमच्या आई वडिला तुमच्या भावाच्या नातेवाईकमध्ये लागत नाही, मग तुम्हाला कशाला टॉर्चर करते त्यांनी?
मग लग्नाच्या दिवशी जिथं लग्न लागत नव्हतं ना, तिथं नातेवाईकांनी भरोसा विश्वास दाखवून लग्न लावलं होतं. लग्नाच्या दिवशी लग्न लागत नव्हतं, भांडण झाले होते. मी माझ्या मुलीला घेऊन जात होते तेव्हा तर माझ्या विरोधात जाऊन ह्यांनी लग्न लावलं होतं हे नातेवाईकांनी माझ्या. आणि त्यावेळेस मुलगा गपचूप बसला होता, लग्न करून घेतलंय आणि फक्त फिरायला घेऊन गेलाय आणि तिला नंतर घेऊनच गेला नाही माझी मुलगी परीक्षेला आल्यानंतर. मग माझं म्हणणं आहे की ह्यांना लग्नाच्या नावाखाली शोषण करून आमची विश्वासघात फसवणूक करून कोर्टाला दाखवलं की ही माझी बायको आहे आणि मला घटस्फोट द्या म्हणून. असं टॉर्चर करायला गेली 4 वर्ष झालं, मानसिक छळ करायला आम्हाला. आणि हे सगळे आमचे पण लोक आमच्या विरोधात उभे टाकलेत. आम्हाला जीवन जगणं असं झालेलं आहे.
मॅडम,
चाललं आता.
मॅडम, मला मेन टॉपिकची गोष्ट, तुमच्या मेन मुद्दा समजना मला, टॉपिक तुमची पूर्ण गोष्ट समजले, पण हे कशामुळे तुमचेच लोक तुम्हाला त्रास कशाला करते ते मला समजना गोष्टी आहे.
हां,
ते थोडंसं सायलेंटली सावकाश बोला, तुम्ही फास्ट बोलता, सावकाश बोला, म्हणजे काय विषय नेमकं?
म्हणजे ह्याने काय केलेलं आहे माहिती आहे का? हे
तुमच्या मुलीचं, हा मुलीचं, हा
हां, ज्यांनी लग्न लावून दिलं होतं ना नरसिंग खरटमल,
नरसिंग खरड हा कुठला व्यक्ती आहे?
हा अगोदरच माझ्या सुपारी फुटून लग्न मोडलेलं होतं ना माझ्या मुलीचं, त्यांच्या नातेवाईक आहे, रिलेटिव्ह आहे हा.
तुमच्या म्हणजे तुमच्या घरातला?
आमच्या घरातला नाही, जिथं सुपारी फुटून लग्न मोडलेलं होतं ना त्यांचा नातेवाईक आहे, आमचा रिलेटिव्ह नाही.
हां, बर, हां,
मग हा रिलेटिव्ह माझ्या वडिलाचा नातेवाईक आहे.
अच्छा, हां,
आमचा नातेवाईक नाही, आमचं कुठलं संपर्क नाही, कुठलंच रिलेशन नाही.
बर,
मग ह्यांनी इथं दबाव आणला होता. हा जो नरसिंग खरटमल होता ना, हा माझ्या वडिलाला घेऊन आमच्या घरी जबरदस्ती येत होता.
अच्छा अच्छा, असं आहे का? म्हणजे तुम्ही दुसरं लग्न करायला गेलो ते तो दुसऱ्या मॅटरमध्ये पण मुद्दाम जाणून बुजून येत होता.
हां, आम्ही विरोध दर्शवत होतो की बाबा माझी मुलगी झालेल्या घटनेमुळे डिप्रेशनमध्ये आहे आणि तणावात आहे, तिची परीक्षा वगैरे आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत आहे. तर तो नरसिंग खरटमल माझ्या वडिलाला घेऊन येऊन जबरदस्ती आमच्या घरी येऊन, हे सोलापूरचा जो मुलगा आहे दीपक गायदनकर, दीपक अशोक गायदनकर, तो फूड कॉर्पोरेशन इंडियामध्ये मॅनेजर आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा अधिकारी आहे.
कुठे? सोलापूरमध्ये कुठे?
भारत हाऊसिंग सोसायटीमध्ये त्याचं घर आहे, पण तो मनमाडला होता त्यावेळेस नोकरीला. तर आता तो पुण्याला कोरेगाव पार्कला बदली करून घेतलाय साहेबाला सांगून. बायकोला घेऊन गेला नाही क्वार्टरला वगैरे काही नाही, सामान वगैरे घेऊन जा म्हणला तर टाळाटाळ वगैरे करत होता, पैसे मागत होता त्यानं. आणि माझ्या मुलीला सोनानं काढून हाकलून देऊन, म्हणजे 8-15 दिवसच ठेवून देऊन मुलीला हाकलून दिलंय माझ्या मुलीला.
अच्छा, लग्न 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 कधी झालं तुमच्या मुलीचं?
आणि हे सगळे 31 मार्च 2019ला. आणि परत एकदा हे घडल्यामुळे आम्ही डिप्रेशनमध्ये गेलो होतो, मानसिक धक्का बसला होता आम्हाला. कारण की 2017-18ची घटना, ह्या मुलाला सगळं सांगितलं होतं, हे दीपक अशोक गायदनकर जो आहे हा नोकरदार, मला आम्ही सगळं सांगितलं होतं की बाबा हे असं असं झालेलं आहे, झालेल्या घटनेमुळे माझी मुलगी डिप्रेशनमध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळे आमची समाजात बदनामी झाली होती, विनाकारण दोष देऊन अपमानित करून अपशब्द बोलून त्या मुलीला की 6 महिने बोललाय माझा मुलगा का येऊन राहिलाय का, असं अपमानित करून माझ्या मुलीचं ठरलेलं लग्न मोडलं होतं. मग हिचं लग्न करून घेताना ह्या मुलाला आम्ही सगळं सांगितलं होतं की बाबा हे असं असं झालेलं आहे अगोदरची घटना. तर ते हे सगळं सांगितलेलं असताना देखील माझी मुलगी डिप्रेशनमध्ये आहे हे सगळं सांगितलेलं असताना देखील ह्यांनी आमच्यावर दबाव आणून लग्न केले तो. आणि ज्यांनी आम्हाला आमचे नातेवाईक
कोणी? जे दुसरे जे अधिकारी आहेत, अधिकारी त्यांनी का?
हां, त्यांनी त्याच्या आईने त्याच्या रिलेटिव्हने पण
त्यांनी दबाव टाकून तरी पण तुम्ही सगळे गोष्टी माहीत असताना सुद्धा लग्न केले, बरोबर?
हां, लग्नाचे म्हणजे ह्यांनी आमच्यावर आम्हाला काय केलं, भरोसा विश्वास दाखवला अगोदर, म्हणजे एक प्रकारे आम्हाला फूस लावली, जाळ्यात तोडला आम्हाला.
हां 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 हां.
आणि लग्न आम्हाला लग्नाची म्हणजे कसं करायचं, अगोदर फूस लावायची, लग्नाच्या जाळ्यात तोडायचं, म्हणजे एक स्टेप घ्यायला लावायची आणि लग्नाच्या दिवशी पण लग्न म्हणजे त्या स्टेजपर्यंत न्यायचं आणि तिथं दबाव आणून ती कृती करून घेतलीत आमच्याकडून.
बर, लग्न करून घेतलंय, आता पुढे काय झालं मग?
मग तो नंतर तिला घेऊनच गेला नाही, महाबळेश्वरला घेऊन गेला आणि तिथं हां
तुमच्या मुलीला लग्न झाल्यानंतर ना?
हां, आणि मग त्याच्यानंतर तो तिला घेऊनच गेला नाही.
बर.
माझी मुलगी इकडे एक्झामला आल्यानंतर.
बर, कुठला अधिकारी म्हणलो तुम्ही ते?
ते सेंट्रल गव्हर्नमेंटचा अधिकारी आहे, फूड कॉर्पोरेशन.
अधिकारी आहेत का फ्रॉड आहेत? पाहिलं का तुम्ही, चौकशी केलं का?
नाही नाही, कन्फर्म आहे, अधिकारी आहे तो. आता मनमाडला होता, आता पुण्याला आलाय, कोरेगाव पार्कला, पुण्याला बदली करून घेतलाय तिकडं.
कुठला अधिकारी म्हणलो?
फूड कॉर्पोरेशन इंडियामध्ये मॅनेजर आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा अधिकारी आहे.
बर. प्रायव्हेटमध्ये का गव्हर्नमेंटमध्ये आहे?
सेंट्रल गव्हर्नमेंटचा अधिकारी आहे.
अच्छा, बर. हां, प्रॉपर कुठले ते?
सोलापूरचा आहे त्यानं, त्याचे चुलते वगैरे राहते, पण सोलापूरला वगैरे काही राहत नाही, काही नाही. पण आम्हाला कोर्टातून केसेस टाकले, सेक्शन 9ची टाकला, विड्रॉ करून घेतला.
15 दिवस पण नाही राहिले त्यांनी.
नाही.
15 दिवसात म्हणजे तुम्हाला पाठवलेत का मुलीला?
हां, आणि पुन्हा टॉर्चर करायला लागलं की तुमच्या अगोदरच्या प्रकरणावरून मुलगी मानसिक रोगी आहे, असं तसं आहे, अपमानित करायला लागलं, तिच्यात इंटरेस्ट नाही म्हणायला लागलं.
किती वर्षाची मुलगी, किती वर्षाची असताना लग्न केलं त्यांनी?
27 वर्षाची होती मुलगी.
बर.
आता 32-33 चालू आहे, 4 वर्ष झालं कोर्टात प्रकरण चालू आहे. त्याच्या मोबाईलमध्ये फोटो वगैरे काढलेले आहेत. पण
4 वर्ष झालं पोलीस स्टेशन कोर्ट कचेरी चालू आहे तुमची.
हां, पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तणावात असल्यामुळं नातेवाईकांनी वगैरे आम्हाला दबाव ठेवल्यामुळं आमच्याच नातेवाईकांनी आम्ही तक्रार देऊ शकलो नाही. आम्हाला कशामुळे, आम्हाला निरोप कळवल्यामुळं आम्ही डिप्रेशनमध्ये गेलो की आम्ही प्रयत्न ह्या नातेवाईकांकडे करत होतो ना, ज्यांनी जमवलं त्यांनी लग्न.
बर. बर, आता जे तुमचं जे जावई आहे का त्यांनी दुसरं लग्न केलंय का आता?
आम्हाला काहीच माहिती नाही हो. ते कोर्टामध्ये केस चालू आहे घटस्फोटाची आणि ह्या लगेच दुसरी तातडीने ही घटना घडल्यामुळे मी माझी मुलगी डिप्रेशनमध्ये गेलो, अजून आघातात गेलो ना, आम्हाला कुणीच मदत केली नाही.
बर, आणि तुमचे ते जावई आता जे अधिकारी जावई त्यांचं अगोदर लग्न झाला होता का?
नाही.
नाही ना. बर.
बरं, आता मी 4 वर्ष झालं कोर्ट कचेरी मॅटर चालू आहे. मग आता डायरेक्ट तो काय म्हणतो की डायरेक्ट मी तलाक देतो म्हणून सांगतोय का?
त्यांना म्हणते की आम्हाला घटस्फोट द्या, पण आम्हाला आमचं म्हणणं आहे की बाबा आमच्या मुलीला मानसिक धक्का बसला ह्याच्यामुळं, तिचं एज्युकेशनचं नुकसान झालं, सामाजिक बदनामी झाली तिची. मग ह्यांना लग्न करायचं नाही ना, लग्नाच्या अगोदरच विचार करायचा होता.
बर बर.
मग आमचं म्हणणं,
काय तुमचं तुमच्या मिस्टरचं म्हणणं काय ह्यामध्ये?
आमचं ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, जे काही असेल ते लिगली.
तुमच्या मिस्टरचं नाव काय?
मोतीराम सावळकर.
अच्छा, त्यांनी काय करतात?
ते रिटायर झाले तो, त्यांच्या पेन्शनवर आमचं घर चालतंय. मला 3 मुली, माझे पहिलंच लग्न होतंय घरातलं, त्याच्यामुळे आमची समाजात बदनामी झाली आहे, मानसिक रोगी म्हणून आमची समाजात.
ह्या गोष्टीमध्ये तुमचे लोक सहकार्य करत नाहीत, उलटच तुम्हाला टॉर्चर करतात का?
हां, टॉर्चर करायलेत, मानसिक छळ करायलेत. त्यांनी कालच 3 तारखेला मारहाण केली.
म्हणजे तुमचे सासू सासरे,
माझे आई वडील, बहीण, मेहुणा.
तुमचे सख्खे आई वडील, तुमची बहीण मिळून, मग कसं काय तुम्हाला त्रास आहे?
हां,
असं काय येड्यासारखं?
मारलेत. आता माझ्याकडं ते
मग तेच मुद्दा मला ते सांगा, म्हणजे खरं खरं सांगून मदत मागा, म्हणजे नंतर पुढे चलून काही वेगळं म्हणजे तुम्ही एक बाजू सांगताल, नंतर ना दुसरी बाजू तिथे लवकर तिथे पर्दाफाश होईल.
हो नाही नाही, मी तुमच्या आईसारखी आहे, मी खोटं बोलत
हो हो, मी तेच म्हणतोय ताई, मी माझ्यासारखे माता बहिणी फोन करणारे सगळे माझ्या बहिणीसारखे, माझ्या आईसारखेच असतात. मी तसं नाही सांगत.
हां.
रोजचे माझ्याकडे 250-200 कॉल असतात. मी काय म्हणतो ऐकून घ्या, जे पहिले तुम्ही खरं बोलचाल तर तो तुम्हाला मदत करू मी.
हो.
मग एक बाजू तुम्ही सांगचाल तर मदत होणार नाही यामध्ये, अशी गोष्टी असतात.
अहो खरंच बोलायले हो मी.
बरं ठीक आहे, असे आहे का? आणखीन घ्या माझी एक गोष्ट ऐकून घ्या तुम्ही आता.
हां.
आता त्या तुमच्या जावईसोबत कॉन्टॅक्ट कधी झाले?
ते कॉन्टॅक्ट तिथं करतच नाही, ते फोन उचलत नाही, काय नाही. पहिलेपासून कोण म्हणते फोन ठेवतेत. आम्ही लई प्रयत्न केले फोन लावायचे, पण त्यांनी कधीच फोन उचलले नाहीत. त्यांनी फोन फक्त ते संतोष कोकणे आहेत ना माझे मेहुणे, त्यांच्याशी संपर्क केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला एवढंच मेसेज कळवलेलं आहे.
आणि तुमचं तुमच्या आई वडिलाचं, भावाचं काय म्हणणं आहे ह्याच्यामध्ये?
त्यांनी म्हणतात की त्यांना फारकत द्या म्हणतात, आम्हीच दोषी आहे म्हणतात त्यांनी, आमच्या विरोधात उभे टाकलेले आहेत त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. मुलगी मानसिक रोगी म्हणजे काय नेमकं त्रास मुलगीला?
मुलीला काहीच त्रास नाही, काय नाही, शिकलेली आहे,
काय झालं एज्युकेशन मुलीचं?
इंजिनिअरिंग झालंय, डिप्लोमा झालंय, 11वी 12वी झालंय.
अच्छा, बर बर. हां.
म्हणजे त्या मुलांना काय केलंय, माझं म्हणणं काय आहे दादा की म्हणजे अगोदरच्या मुलावर आम्ही SP ऑफिसमध्ये वगैरे तक्रार वगैरे दिली होती, पण तिथं त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, मी दवाखान्यात असल्यामुळं डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं आमच्या गैरहजेरीत माफीनामा देऊन ते पहिल्या प्रकरणातले ते निघून गेले होते.
बर बर बर.
मग माझं म्हणणं आहे की बाबा ह्या तर मुलाला सगळं सांगितलं होतं, केलं होतं, मग ह्यांना लग्न करताना विचार करायला पाहिजे होता. मग 8-15 दिवसात माझी मुलगी होती तर ह्यांना असं का का आम्हाला केलेलं आहे?
बरं, आता त्या पहिल्या मुलाचा काही विषयच नाही त्या ह्याच्यामध्ये.
हां, म्हणजे आम्ही इथं ह्यांनी लग्न लावून दिलं ना.
नाही नाही, आता पहिल्या मुलाचा ह्यामध्ये काही विषय आहे का आता आणखीन?
म्हणजे माझं म्हणणं हे आहे की ह्यांचा म्हणजे हेतू वाईट होता असं माझं म्हणणं आहे लग्न करून घेण्यामागचा, की हिला अगोदरच्या मुलावर काही कायदेशीर कारवाई करता येऊ नये ह्या वाईट हेतूनं हे नरसिंग खरटमोलनं हे दीपक गायधनकरनं संगनमत करून माझ्या मुलीसोबत लग्नाचा बनाव केलेला आहे, नाटक केलेलं आहे असं मला वाटतंय, असं माझं म्हणणं आहे.
दोघांचा पहिले अगोदर परिचय होता का?
आ?
परिचय होता दोघांचा का?
हां, त्या मुलाचा दीपक गायधनकर जे हा आणि हे जे नोकरदार मुलगा आहे त्याचा मावस भाऊ हे नरसिंग खरटमोलचा मित्र आहे. ह्यांनी आम्हाला काय म्हणलं की मी भारत हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो आणि त्याचा मावस भाऊ माझ्या ओळखीचाच आहे, मी 20 वर्ष राहिलेलो आहे त्या सोसायटीमध्ये. जे की आम्ही लग्नासाठी विरोध करत होतो, बाबा नकार देत होतो की बाबा आमचं अगोदर असं असं झालेलं आणि आम्ही तणावात आहे. तरी देखील ह्या नरसिंग खरटमोल आमच्यावर दबाव आणत होता लग्नासाठी. आणि लग्नाच्या दिवशी पण भांडण झाले होतं. माझ्या मुलीच्या कानात घालताना रक्त आलं होतं. ते बायका माझ्या अंगावर आल्या त्या मारहाण करायला 7-8 जणी धावून. तर मी माझ्या मुलीला घेऊन जात होते, तर आमच्या बहिणीनं हळद लावली, मुलगा चांगलाच आहे म्हणून. आणि त्याला नाते पण हे सगळं मी विरोध करत असताना गपचूप बसले आणि गपचूप लग्न करून घेतलं त्यांना. मग त्या दिवशीच नको म्हणायचं होतं लग्नाच्या दिवशीच तिथं. मग फक्त फिरायला घेऊन जाऊन मग असं करताय का आम्हाला?
बर.
आणि आमच्याच नावानं नोटिसा पाठवते. बाबा मग तुम्ही गेलो कुठं ज्यांनी आम्हाला म्हणले भरोसा विश्वास दाखवले.
त्याला तलाक पाहिजे ना, तर ऐकून घ्या, ते डायरेक्ट टोकाचं पाऊल उचलत असेल तर ठीक आहे, माझ्या मुलीचं पूर्ण भरपाई दे. आता त्याचं लग्न कसं होणार, त्याचं कसं पूर्ण प्रपंच, आता ते पूर्ण पूर्ण आयुष्य बरबाद झालं ना त्याचं.
हां, माझ्या मुलीचं व्हायलंय हो.
तेच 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 तुमच्या मुलीचं पूर्ण त्यामध्ये तुमचं नुकसान झालं ना, त्यामुळे द्या मला आमचा काय खर्च आहे आणि पूर्ण आमच्या मुलीचं पूर्ण द्या मला, घ्या मला तलाक.
हां.
असं त्यांचं जर त्यांचा टोकाचा पाऊल असेल तर
आम्हाला हां.
ह्याच्यामध्ये असं बोलतोय मी.
हं, हं. आपल्याला ह्याच्यावर काही कायदेशीर कारवाई करता येईल का हो?
करता येईल ना, काय हरकत नाही, करता येईल ना.
मग तेच आम्हाला मदत पाहिजे होती हो दादा, की ह्या मुलावर हे दीपक गायधनकर आहे ना सोलापूरचा, त्याच्यावर आम्हाला कायदेशीर कारवाई करायची. आणि आम्ही कोरोनाग्रस्त असताना पण माझी खोटी NC नोंदवली तिथं. मी फोन केले होते, मला डोळ्याला झोप येत नाही.
काय काय म्हणून LC नोंदवले त्यांनी?
माझ्या विरोधात NC नोंदवली की हिनंच आम्हाला धमकी दिली आहे म्हणून. जी मी कोरोनाग्रस्त होते आणि माझं श्वासोश्वास ऑक्सिजन कमी जास्त होत असता, तर मी फोन लावले होते की बाबा तुम्ही या, काहीतरी आपण बोलू करू म्हणलं, तर त्यांनी मला खोटी NC नोंदवली. तिथं कोरेगाव पोलीस स्टेशनमधून फोन केला आहे आम्हाला. आम्ही घाबरून उचलला नव्हता. मग असं टॉर्चर करायला होते ना आम्हाला. आणि पुन्हा सामंजस्य न दाखवता 15-20 माणसं घरावर घेऊन आले 2020मध्ये पण न सांगता अचानकपणे, आणि हल्ला केलाय आमच्या घरावर. मग शिवीगाळ केले, मारहाण केले.
कोणी कोणी?
जावयानं.
ते कोणतं सोलापूरचा बाई?
हां, सोलापूरचं 2020मध्ये. आणि त्याच्यामुळं आम्हाला
कुठले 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 पोरं आणले होते ना?
त्याचेच नातेवाईक आणले होते सगळे, मामा मामी चुलते.
अच्छा. मग तुमचे तुमचे कोणी नाही का तिथे?
नाही, आम्ही मी आणि माझ्या दोन मुली आणि माझे मिस्टर होतो.
अच्छा, बरं, ठीक आहे. मग तुम्हाला काय मदत पाहिजे मला सांगा.